पोचले बाई एकदाची. ऍक्च्युली ना मी मुंबईला जायला निघाले होते, पण कर्जत स्टेशनला गाडी जी थांबली ना ती थांबलीच, पुढे जायचं नावच घेईना. एवढी कंटाळ ना गाडीत बसून. बरं एकाच जागी तासन तास बसून राहिला, मी काही नेहा नाहीये ना. मला काय वाटतं माहितीये, चार पाच आठवडे ही अशीच बसून राहिली ना तर ठाकूर कॉम्प्लेक्स तयार होईल. शेवटी कंटाळले आणि बाहेर पडले गाडीच्या आणि हॉटेल विसावाचं बुकिंग केलं. म्हटलं आजची रात्र इथेच थांबूया. आणि बुक बाय बुक डॉट कॉमवरती बुकिंग केलं ना, त्यामुळे पन्नास टक्के मला डिस्काउंट मिळालंय. दिसत नाही कोणी पण इथे. Hello, anyone is here? Excuse me, hello hello
Hello, conscious session. Hello madam, welcome to Visava hotel.
hello,
My name is Sachin Gawade.
okay,
I can to help me?
काय?
अहो मॅडम, म्हणजे मी काय मदत करू का तुम्हाला
हां हां, माझं बुकिंग आहे या हॉटेलमध्ये.
या हॉटेलमध्ये?
हां, सुहास परांजपे नावाने.
<laughs> काय नाव आहे ना? सुहास परांजपे. सुहास, हा येस. हा तर मिस्टर सुहास परांजपे कुठे आहेत?
<laughs>
हा हो ते लागणार ते त्यांच्याच नावाने रूम बुक आहे इकडे.
नाही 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 नाही,
नाही नाही का- तुम्ही कोण?
मीच सुहास परांजपे आहे. मला रूम दाखवा चल.
रूम ना, या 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 इकडे या या आलू का, या लवकर लवकर या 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 इकडे या.
अरे हळू, काय आहे हे पात्र नुसतं.
बघा बघा बघा, ही रूम आहे. हा ही रूम आहे ना तुमचीच आहे असं समजा, बिंदास.
हा
आणि काय लागलं ना मॅडम तर मला सांगा.
हा,
हा काय टेन्शन घ्यायचं नाही. हा हे बघा इकडं असा. हा
हे काय?
काय झालं मॅडम?
तू इथे काय करतोयस?
ते काय म्हणजे ही माझी रूम आहे, मी इथे झोपतो ना.
उठ आधी. तू इथे झोपू शकत नाहीस, उठ आधी, उठ.
ते झोपू शकत नाही मी?
नाही,
बरं ठीक आहे, मग एवढं टेन्शन नाही घ्यायचं, मी इथे झोपतो.
उठ पहिले. इथे झोपू शकत नाही म्हणजे ही रूम माझी आहे, तू इथे झोपू शक. तुझ्याशी ना बोलण्यात नाही अर्थ काही. बोलते मॅनेजरला, बोल. मॅनेजर, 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 बोलो पहिले मॅनेजरला.
ओ ओ मॅडम, ओ ओ मॅडम, ओ इकडे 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 या इकडे. कशाला एवढा गळा फाडता तुम्ही? ओ बापूस, ए बापूस,
अरे काय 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 झालं? काय झालं?
आयला
वरडतोस काय साहेब? हा काय झालं वरडलं तुला?
ते
वसाडिया, तू रूम मध्ये आयटम आणून ठेवले, ही तुझी हिंमत? हा, मी तिकडे दुसऱ्या रूम मध्ये गेलो, तू आयटम आणले, आयटम घेऊन आला, आयटम तू
अरे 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 तू काय मारते का त्याला मला?
मग आयटम कशाला इथं आणले?
ही माझी आयटम नाही.
हा.
तशी पण ही आयटमच नाहीये, म्हणजे माझी पण काय चॉईस आहे का नाही?
ए गप्प बसा एकदम, फालतूपणा बंद. मी ह्याची आयटम नाहीये.
नक्की कन्फर्म?
नक्की कन्फर्म नाही.
तुम्ही ह्याची आयटम नाही? बरं झालं, म्हणजे माझी लाईन क्लिअर झाली.
हा गप्प बसा, हा फालतूपणा आहे तुमचा.
हाय ना फालतूपणा, हाय ना?
आहेच.
आणि हे वसाडे ह्याला स्किट म्हणतात.
मी त्याबद्दल बोलत नाहीये. हा तुमचा मुलगा ह्या रूम मध्ये चटई घालून झोपतोय, ही माझी रूम आहे आणि हा स्वतःची रूम म्हणतोय. मी ह्याच्याबरोबर रूम कशी काय शेअर करू?
नाही बरोबर आहे, अक्कल आहे तुला? हा, तू तू ह्यांना म्हणतोस माझ्या रूम मध्ये झोपून? मॅडम तुम्ही माझ्या रूम मध्ये झोपा. हो माझ्याकडे डबल बेड हाय. हा फक्त काय ब्लँकेट एक आहे, तर आपण दोघांनी अर्ध अर्ध वाटून घेऊ. काय समजली?
तुम्ही बापले काय मूर्ख आहात का?
काय झालं आता?
मला माझी स्वतःची रूम पाहिजे.
नाही काय झालं, स्वतःची रूम म्हणजे काय, मी तुमची रूम आहे ना त्या दुसऱ्या कस्टमरला दिली.
का?
हो का म्हणजे काय, पाऊस केवढा पडतोय.
अरे
हा ते कस्टमर वाढले त्याच्यामुळे द्यावी लागली. हे बघा मॅडम, तुम्हाला राहायचं असेल ना तर आमच्या दोघांच्या रूम मध्ये तुम्हाला राहावं लागेल. काय समजली?
ठीक आहे, मी ह्या रूम मध्ये झोपते, तुम्ही ह्याला घेऊन तुमच्या रूम मध्ये झोपा.
माझ्या रूम मध्ये एकत्र?
हा. हो.
हे बघा, मी याच्या रूम मध्ये झोपणार नाही.
हे बघ,
हा याला झोपेत लाता मारायची सवय आहे.
मी लाता मारते? अरे मीच तुझ्यावर झोपणार नाही.
नाही तर काय? हा
अहो मॅडम, ह्याला ना झोपेमध्ये ना पप्पी घ्यायची सवय आहे.
मी लाथा ऍडजस्ट करीन, लाथा ऍडजस्ट करीन मी.
ठीक आहे, ओके. आता प्रत्येकाच्या नशिबात नसते प्रभाकरची पप्पी, त्याला आपण काय करणार ना? ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. तुम्ही रूम चेक इन करून घ्या.
तुम्हाला काही डॉक्युमेंट्स वगैरे लागणार आहेत का? आधार कार्ड वगैरे असं काही?
नाही नाही ते करत नाही, दोन फोटो लागतील फक्त.
ओके.
ओके. हे काय शोधता काय तुम्ही?
आत्ता म्हणात ना दोन फोटो लागतील, ते शोधते मी, पासपोर्ट फोटो आहेत का?
नाही काय गरज नाही. ए कॅमेरा ऑन कर लवकर चल. ओके. काय
खांद्यावर का हात टाकताय माझ्या तुम्ही?
खांद्यावर हात म्हणजे आमच्या हॉटेलची प्रोसिजर आहे, आम्हाला करावीच लागते ती.
कुठल्या हॉटेलची हे प्रोसिजर असते खांद्यावर हात टाकून फोटो काढण्याची?
हो असं कसं, आता तुम्ही आमच्या हॉटेलमध्ये राहणार, ती आठवण म्हणून असा आम्हाला फोटो काढावा लागतो. काय समजली? असं कसा तुम्हाला फोटो नाही काढायचा आहे?
नाही.
दुसऱ्या हॉटेलमध्ये निघून जा. ठीक आहे?
अरे यार, कुठे अडकले मी?
हा हा हा
ठेवा ठेवा खांद्यावर हात ठेवा. आणि खांद्यावर हात ठेवायचा, इकडे तिकडे बोट गेला ना तर असे सणकन देईन.
बर हा.
काय काय करताय तुम्ही?
नाही काय करत नाही आहे, ओट निमुलते करा, निमुलते.
निमुलते
ते फोटो करताना असं काय करतात काय म्हणतात तुमच्यात?
पाऊट.
हा पाऊट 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 करा, फोटो काढायचा का नाही?
कुणाबरोबर फोटो पाऊट करायला लागतंय मला.
हा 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 माझ्याकडे बघून करा.
हा नाही करणार मी, तुमच्याकडे बघून पाऊट नाही करणार, प्लीज.
किती किती आगाऊ बाई आहे, कसं हिच्याबरोबर दिवस काढतो माझंच मला माहिती.
तुम तुम्ही दिवस करताय माझ्या बरोबर?
नाही नाही, फोटो काढ, फोटो काढा, फोटो काढा, तुम्हाला राहायचा नाही इथं. हा फोटो काढा, हा हा करा, पाऊट करा काय ते. हा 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 दुसरं एक काम करा, असं हात करा, पाय पाय असं पाय वर घ्या.
अ, मॅडम मॅडम आता ना दुसरी पोज हा, दुसरी पोज.
हा टायटॅनिकची पोच.
हे काय खड्ड्यात गेलं तुमचा टायटॅनिक, बुडून जाऊ दे, जा तिकडे आधी तुम्ही. आणि तुम्ही निघा इथनं, प्लीज निघा, मला फ्रेश व्हायचंय. ए काय नाव तुझं? सचिन.
हा
मला साबण देऊ शकाल का?
साबण देणार? ए साबण देऊन टाक त्यांना.
अ, बापूस आंघोलीचा देऊ का कपड्याचा देऊ?
हा
अरे कपड्याचं साबण कसं चालेल मला आंघोळीला?
आम्हाला चालतो, आम्ही त्याच साबणानं आंघोळ करतो का नाही? काय मॅडम, वास्तविक बघायला गेलो ना तर नॉर्मल साबण ना ह्याचं केस आणि ही माझी तुकतुकीत कांती आहे ना ती खराब होते. काय समजलं?
तुम्हाला चालत असेल, मला आंघोळीचा साबण हवाय.
आंघोलीचा आवाज ए त्यांना आंघोलीचा साबण देऊन टाक. हा
हे घ्या मॅडम.
एवढ्या साबणामध्ये आंघोळ होईल माझी?
हो, ह्यातला उरल पण थोडासा काय हो नाही बंकच नाही. आणि काळजी आधी आंघोळी तर जा, मग काय सगळं प्रश्न विचारा काय नाही कळतं काय तुम्हाला? आणि हा बघा, आंघोळ करता करता जर साबण संपला तर दरवाजा जरा किलकिला करा.
किलकिला?
किलकिला म्हणजे असा बाथरूमचा दरवाजा असतो ना, असा उघडा आणि मला आतनं आवाज द्या, अहो ऐकलत का, आंघोळीचा साबण संपला जरा आणून देता का? मग मी तुम्हाला साबण आणून देईन. हा हा, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, मी तुम्हाला साबण आणून देईन, पण मी हा साबण देताना हात पुढं करीन, तो डायरेक्ट खेचून तुम्ही मला बाथरूम मध्ये खेचायचा आहे असा.
हा. अरे
मला ही फालतू किती अजिबात चालत नाही, तुम्हाला सांगतो, मला अजिबात पडत नाही. हा मला अजिबात आवडत नाही या गोष्टी, तुम्हाला सांगतो. हा
मी तुम्हाला खेचून बाथरूम मध्ये का घेऊ? आणि मुळात दार किलकिले करून अहो साबण संपला आणून द्या असं मी का म्हणू? मी काय बायको आहे तुमची?
मग व्हा ना.
तुम्ही शांत राहा प्लीज, गप्प बसा,
बरं शांत झालो तो व्हाल माझी बायको तुम्ही. आईला काय बोलण्यासारखंच नाही. बघा ना, आता एका त्याच्या नशिबात नसतो प्रभाकर, त्याला मी तरी काय करू, काय आता इलाज नाही आम्हाला.
शांत बसा प्लीज, प्लीज कृपा करा माझ्या, शांत बसा.
ह ह ह
जेवणाचं काय आहे?
मला भूक नाही आहे, तुम्ही जेवून घ्या आणि झाकून ठेवा. तुला काय भूक बीक लागलेली आहे?
या आई मला पुरणपोळी बनवून दे ना.
मी आई नाहीये तुझी, मी आई नाहीये तुझी, कळलं?
मारू नका हो, मारू नका त्याला, मारू नका. काय माहितीये काय, हा लहान असताना ह्याची आई देवाघरी निघून गेलेली आहे ना, लय वांद झालं हो त्याचं, तुम्हाला सांगतो. हा ए आईला असा त्रास द्यायचा नाही हा.
हा?
आणि ना तुमच्यात ना त्याला आई दिसते हो, म्हणून तो आई म्हणाला. नाही नाही ऐका ना, ऐका ना, हो मला बायको नाही ना, आणि मला ना तुमच्यात माझी बायको दिसते हो.
मी त्याची आई नाहीये आणि तुम्ही पण असं बोलताय. शांत बसा, गप्प बसा प्लीज, प्लीज नका जळू ना मला, नका ना जळू.
झोपू दे मला शांतपणे. जा ना तुम्ही, जा इथनं, झोपू दे मला.
अरे कमाल आहे ना, हॉटेलमध्ये एवढे चांगले अमेंडमेंट आहेत तरी देता होता ह्यांना हे मिळत नाही. नाही दुसरं काय म्हणजे आणखी काय तत्पर सेवा करायची ना, काय समजलं? अं, मी काय म्हणतो, शा- शांत झोपा.
काय म्हणू नका, जा तुम्ही.
नाही नाही शांत झोपा. अं, मी इथं बाहेरच झोपलेलो आहे. फक्त ती शांती आली ना की मला जरा उठवा इकडे बोलवा. हा.
कोण शांती?
अं, शांती माझी बायको.
आत्ताच तुम्ही म्हणालात ना की याला आई नाहीये, मला बायको नाहीये.
हो हो, दहा वर्षापूर्वी ना अं, इथेच तिनं जीव सोडला आणि वर गेली. हो
म- म- म्हणजे
हो शांती. आणि ती काय होते, रात्रीची येते, मला उठवते, अं, माझ्याबरोबर शालूचा डान्स करते आणि मग निघून जाते. का नाही?
म्हणजे भू- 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 भूत आहे या- या रूम मध्ये भूत आहे.
नाही भूत नाही, भूत नाही, शांती माझी बायको.
अहो मेले ना, म्हणजे भूत असेल ते. आवाज येतोय? आवाज येतोय?
नाही नाही बघा वसाडीचं नाव काढून लगेच हजर झाली बघ. शा- शा- शांती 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 ऐकून घे.
कोणाची चटवी?
ए, असू दे, शा- साठवी नाही आहे. हा, काय नवीन कस्टमर आहे, सकाळी निघून जाणार आहे.
अहो, न-
शांती जरा शांत होईल, त्रास देऊ नको हा प्लीज. हा शांती शा-
शालू शालू शालू.
नाही नाही, मी सुहास सुहास सुहास.
सु- सुहास नाही हो, शालूचा डान्स करा असा म्हणते ती.
करा करा मग करा.
करा नाही, तुम्हाला पण नाचावं लागेल ना, ती जायची नाही ती.
अहो मला नाही आहे.
हो असं कसं नाचा तुम्ही, हो नाचा.
अहो नाही येत ना मला.
हा हा अगं शालू झोका दे गो मैना, अगं शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना, बुगडी नाही आणली रुसलीच मैना, बुगडी नाही आणली रुसली. अरे ए, पळाली, ए. <laughs> ए वासाडे, अरे ती पळाली. <laughs> नाही ती पिढा बरा झाला गेली. माहिती काय सांगू तुम्हाला केवढं व्याप आहे. काय करणार हे असे कस्टमर आहेत ना, ॲपवरून हॉटेल बुक करतात आणि आपल्याकडनं पन्नास टक्के डिस्काउंट घेतात. काय समजलं? आपलं केवढं वांदे होतात माहिती तुला? अरे हे तो दोनशे चार मध्ये बेड खाली झोपला नाही कस्टमर, डबल भाडं देणारा, त्याला घेऊन ये पटकन, जा घेऊन ये हो.
हा आता ताबडतोब घेऊन चल, चांगला.
आणि आमिर तू काय करशील, हॉटेल बुक झालाय आता शटर खाली कर.